नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan 24 news channel. पुण्यातील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे पुणे पेशवा शॉर्ट फिल्म फेस्टिवल पर्व 2 यशस्वीरित्या संपन्न. नुकताच पुण्यातील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे पुणे पेशवा शॉर्ट फिल्म फेस्टिवल पर्व दुसरे मोठ्या उत्साहात पार पडले. या महोत्सवात जगभरातून आलेल्या दर्जेदार अशा 60 लघुपटांचे स्क्रीनिंग करण्यात आले आणि प्रेक्षक व चित्रपट प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. या कार्यक्रमाच्या उद्घाटनात समारंभातील उपस्थित प्रमुख पाहुणे होते आगमी रुबाब या चित्रपटातील मुख्य कलाकार संभाजी ससाणे व शीतल पाटील हे होते. तसेच कुणाल फडके, Bigg Boss fame, costume designer होते. तसेच राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक श्री अमर देवकर, अभिनेते शशांक शेंडे, पटकथाकार संजय नवगिरे, उद्योजक संजय नवगिरे, चंद्रकांत घुले आदी होते. स्पर्धा विभागासाठी परीक्षक म्हणून राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक वीरेंद्र वळसंकर, चित्रपट समीक्षक मितेश ताके हे होते. या फेस्टिवलमध्ये मायक्रो फीडबॅक शीट्सचा विशेष उपक्रम राबवण्यात आला, ज्यामध्ये प्रत्येक लघुपटाचे तांत्रिक विश्लेषण करून सहभागी दिग्दर्शकांना सखोल अभिप्राय देण्यात आला. या स्पर्धेचे विविध विभागातील विजेते पुढीलप्रमाणे आहेत. सर्वोत्कृष्ट लघुपट प्रथम क्रमांक अंतर, दिग्दर्शक गणेश शेलार. सर्वोत्कृष्ट लघुपट द्वितीय क्रमांक मलर, दिग्दर्शक मनोज भांगे. सर्वोत्कृष्ट लघुपट तृतीय क्रमांक कूस, दिग्दर्शक ज्ञानेश्वर जाधवराव. पुणे पेशवा चॉईस लघुपट फिंगर रिंग, दिग्दर्शक अद्वैत ढवळे. ज्युरी विशेष उल्लेख आईना, दिग्दर्शक सारंगी स्मिता कृष्णकुमार. दार, दिग्दर्शक अनिकेत फरांडे. कार्ड्स, दिग्दर्शक योगेश भागवत. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक गणेश शेलार, अंतर. सर्वोत्कृष्ट अभिनेता विठ्ठल काळे, कूस. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री सुजाता देशपांडे, निरोप. सर्वोत्कृष्ट छायाचित्रकार देवांग नगरकर, फिंगर रिंग्स. सर्वोत्कृष्ट लेखन ज्ञानेश्वर जाधवकर, विठ्ठल काळे, कूस. सर्वोत्कृष्ट बालकलाकार शौर्य अनिल पाटील, शाळा सुटली, मिथून. सर्वोत्कृष्ट बालकलाकार अभिनेत्री जान्हवी सोनवणे, रंग छाया.
फेस्टिवलचे दिग्दर्शक अनुप ढेकणे यांनी सांगितले की हा महोत्सव नवोदित व स्वतंत्र दिग्दर्शकांना दर्जेदार व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. प्रेक्षक, चित्रपट रसिक आणि सहभागी पाहुण्यांचा प्रतिसाद उत्साहवर्धक होता. धन्यवाद. Gaon Darpan 24 news channel, माध्यम समन्वयक विनोद रोजनकार, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क 9220449212.